नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या या ब्लॉगमध्ये बघणार आहोत आपण की बरेचसे शेतकरी मित्रांचे तण nashk मारून व्हायचे आहे. आपल्याला शेतकरी मित्रांनो कमेंट केली, ऋतिक सरांनी कमेंट केली का माझं Soyabin 17 दिवस झाले तणकट वाढत आहे, ओलावा पुरेसा ओलावा नव्हता म्हणून तण nashk मारलेले नाही आहे, तर काय करावे? तर याच विषयावर आपण बोलणार आहे शेतकरी मित्रांनो. आणि आपल्या चॅनलवर जर कोणी शेतकरी मित्र नवीन असेल नक्की लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा शेतकरी मित्रांनो. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा शेतकरी मित्रांनो, तण nashk मारायला ओलावा पाहिजे, भरपूर ओलावा पाहिजे. आता हे मी डवरण केलेलं आहे. तर बघा, मी 5 तारखेला 6 तारखेला 2 दिवसात फवारणी केली ना, आता हप्ता झाला उघाड आहे, सगळीकडे ओलावा कमी झालेला आहे शेतकरी मित्रांनो आणि काही भागात पाणी नाही आहे, तर तणकट वाढत आहे आणि पीक डाऊन होत आहे. म्हणजे अशी उघाडीमध्ये शिरवे सापे शिरवे सापे चालू असले की आपल्या सोयाबीनला कपाशीला वाढ राहते आणि अशीच उघाड असली 8-10 दिवसाची तर पीक थोडंसं डाऊन होते, कारण की शिरवे सापे शिरवे सापे पाहिजे. पाणी चालू असताना काय होते, जिथले काही पोषक तत्व आहेत जमिनीमधून ज्या काही गाठी सुटतात आपल्या Soyabin पिकाला, मुयाला, मुयाची वाढ होते शिरवे सापे राहिले तर, आणि सूर्यप्रकाश, तर या अशा वातावरणात चांगल्या तऱ्हेने आपल्या Soyabin पिकाची वाढ होते. पण ऊन तपत आहे शेतकरी मित्रांनो, टेम्परेचरमध्ये वाढ आहे, संध्याकाळची गरमी होत आहे, तर हे वातावरण थोडंसं काय पोषकही आहे आणि पोषकही नाही आहे, म्हणजे कॉकटेलसारखं वातावरण आहे. आता या वातावरणात कसं होते शेतकरी मित्रांनो, आपल्या Soyabin पिकावर अळीची जास्त प्रादुर्भाव होण्याची शक्यता आहे. तर आपला विषय असा आहे की ओल दिवसेंदिवस कमी होत आहे आणि बरेचसे शेतकरी मित्रांनो ज्यांचे माथे काही वावर आहे त्यांच्या शेतात ओल कमी आहे, तर तणकटे वाढत आहे, काय करावे, निंदालाही खर्च येतो. तर बघा शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकरी मित्रांजवळ तुषार सिंचनेची सोय असेल तर त्यांनी काय करायचं शेतकरी मित्रांनो, 2-2 तासाची शिप लावून द्यायची. आपल्या शेतात हे Soyabin आहे, तर या सोयाबीनमध्ये 2-2 तासाची शिप लावून द्यायची आणि 2 तासाची शिप लावली म्हणजे जिथली काही आपल्या परिसरात लाईन असेल, लोड शेडिंग असेल, समजा 8 घंटे लाईन आहे, 4 दोन्ही 4 शिपा निघते शेतकरी मित्रांनो. अशा 2-2 घंट्याच्या शिपा लावल्या तर जिथली जागा ओलीत होते तिथलीच जागा तण nashk तुम्ही फवारून घ्यायचे शेतकरी मित्रांनो. पुरेसा ओलावा तयार होईल तणकटावर. अर्ध्या तासाने जागी शीप लावली त्या जागेवर अर्ध्या तासाने आपण तण nashk फवारून घ्यायचे, कारण की लगेच फवारणी केली तर पिकावर पाणी राहते, तणकटावर पाणी राहते, तुषार सिंचन ते पाणी सोकलं की जमिनीवर ओलावा कायम राहतो, तो ओलावा 24 घंटे तसाच राहतो शेतकरी मित्रांनो. नंतर दुसऱ्या दिवशी पुन्हा वयाने येते. तर अर्ध्या तासाने ज्या ठिकाणी शिप लावली 2 तासाची त्या ठिकाणी अर्ध्या तासाने 30 मिनिटांनी आपण फवारून घ्यायचं. आपलं तण nashk सक्सेसफुल होईल शेतकरी मित्रांनो आणि आपलं तणकटाचं नियोजन होईल. आणि ज्या शेतकरी मित्रांजवळ तुषार सिंचनाची सोय नसेल, शेतामध्ये विहीर नसेल तर डवरणी करा शेतकरी मित्रांनो. वयानी आहे, तुम्ही Soyabin डवरून घ्या. जसं मी आता डवरलेलं आहे, मी तण nashk मारून Soyabin डवरलं. याचं कारण काय होतं शेतकरी मित्रांनो, जमीन उलत होती, भेगा पडत होत्या आणि जमीन कडक येत होती, म्हणून मी डवरण केलं. कारण की याला जमिनीवर पांघरून असलं, मोकळी माती असली की जमीन उलत नाही आणि जमीन उलल्याच्या कारणानं या मुया ज्या आहे या उघड्या पडत नाही, याला हवा लागत नाही, या मुया झाकून असल्या पाहिजे. जमीन एकदा उल घेतली का आपल्या Soyabin पिकाची चांगल्या रीतीने काही वाढ होत नाही शेतकरी मित्रांनो. त्याच कारणाने आपण डवरूनही घेतलं. आणि हे आता पांघरून असलं का व्यवस्थित वाढ होईल आणि ओलावा टिकून राहील जास्त दिवस, ओलही फाकणार नाही जास्त दिवस. तर ज्या शेतकरी मित्रांनी तण nashk मारलेले असेल, जमीन कडक येत असेल, उलत असेल तर त्यांनी नक्की डवरणी करा, कारण की पाण्याचा काही पिरियड दिसत नाही आहे, पाणी येईनच बा म्हणून. तर नक्की डवरणी करा शेतकरी मित्रांनो. आणि तण nashk ओल कमी असेल तर स्प्रिंकलरद्वारे तुम्ही ओलून 2-2 तासाच्या शिपा देऊन तुम्ही तणनाशकाचं नियोजन करू शकता शेतकरी मित्रांनो. आणि डवरणीनंतरही पाणी नाही आला तर मजुराच्या साहाय्यानं तुम्ही Soyabin निंदू शकता, कारण की आता उगाडच आहे, उगाडीमध्ये चांगलं डवरणी होते, तर निंदणही होते Soyabin या उगाडीत. आणि समजा डवरल्यानंतर जर पाणी आला तर तुम्ही तवाही तण nashk मारू शकता, तवाही तण nashk मारू शकता, निंदू शकता. तर अशा तऱ्हेने जर तुम्ही नियोजन केलं Soyabin पिकाचं तर तणकटाचं नियोजन होईल शेतकरी मित्रांनो. कारण की आता पाणी येईलच, कारण की बऱ्याचशा भागामध्ये पेरणी व्हायची आहे अजून आणि कुठे पाण्याची अत्यंत गरज आहे पिकाला.
त्याच कारणासाठी मी पण आज डावरणी केली शेतकरी मित्रांनो. कालही आणि आजही डावरणी आहे. काल अर्धच शेतनी झालं बघा, आणि आज पुन्हा डावरणी आहे. आताच डवरण आपलं चालू होईल बघा. अर्ध शेत झालं आणि अर्ध शेत आहे बघा. इकडे डवरून व्हायचंच आहे, आता इकडे पण डावरणी आहे. तर एक कमेंट आली शेतकरी मित्रांनो काल, आपलं Soyabin पतला आहे. पतलं नाही आहे शेतकरी मित्रांनो, आपलं Soyabin पेरणीतच पतला आहे. एकरी 22 किलो आहे आपली. उन्हाळी जे आपण ठेवतो पेरणी यंत्राद्वारे एकरी 22 किलो Soyabin पेरलं. आणि दोन व्हेरायटी आहे आपण, एक हे इनोएज आहे आणि इकडे मालविका आहे. तर तुम्ही नक्की तणनाशकही मारू शकता शेतकरी मित्रांनो आणि डवरणीही करू शकता. तण nashk मारण्यासाठी ओलावा पाहिजे तर तुम्ही स्प्रिंकलरद्वारे नाही, अशा पद्धतीने जर तुम्ही नियोजन केलं तर नक्कीच तुम्हाला चांगला रिझल्ट मिळतो. ओलं येते मारा. तर आता आपण डवरणीला सुरुवात करूया शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास असेल लाईक शेअर कमेंट नक्की करा आणि आपल्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.